अशी मस्त आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे आणि घरच्या घरी आज आपण बनवलेली आहे आणि ते सुद्धा मार्केटमधल्यासारखी आज आपण कुल्फी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मटका कुल्फी. तर त्यासाठी मी इथं फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे एक लिटर. आपल्याला फुल फॅट क्रीमच दूध घ्यायचं आहे किंवा म्हशीचं घ्यायचं आहे, म्हणजे ते आठवायला जड जाणार नाही आणि वेळसुद्धा लागणार नाही. इथं मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला याचं प्रीमिक्स बनवून घ्यायचं आहे मटका कुल्फीचं. त्या अगोदर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला काजू. मी पंधरा ते सोळा काजू घेतलेले आहेत आणि सतरा ते अठरा बदाम घेतलेले आहेत. इथं मी पिस्ता घेतलेला आहे काही. त्यानंतर मी छोटी विलायची घेतलेली आहे चार आणि साखर घेतलेली आहे. मी मोठ्या चमच्यानं चार चमचे घेतलेले आहे, पोह्याच्या मोठ्या चमच्यानं. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे प्रेमिक्स बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं जाड ठेवलेलं आहे, जास्त पण जाड नाही आहे आणि जास्त बारीक पेस्ट पण केलेली नाही. थोडंसं आपल्याला रवाळच ठेवायचं आहे, म्हणजे मटका कुल्फी खाताना ते दाताखाली खूप छान लागतं. तुम्ही अशा प्रकारे प्रेमिक्स बनवून पटकन याचं कुल्फी, आईस्क्रीम काही बनवू शकता तुम्ही. तर आपलं मस्त असं प्रेमिक्स तयार झालेलं आहे. मी इथे एक मोठी आणि जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला एक चमचाभर पाणी घालायचं आहे, म्हणजे दूध आपलं तळाला लागणार नाही आहे. आता हे दूध बॅग आपल्याला यामध्ये फोडून घ्यायचे आहेत. दुसरी पण दूध बॅग आपल्याला यामध्ये फोडून घ्यायची आहे. आता मी दोन्ही दूध बॅग यामध्ये फोडून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. आता याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे दुधाला. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला गॅस आता थोडासा कमी करायचा आहे आणि याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे दुधाला. हे अर्ध दूध होईपर्यंत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. याला असं रिकामं सोडायचं नाही, एकसारखं हलवायचं आहे आपल्याला. साधारण आपल्याला दहा ते बारा मिनिट हे दूध आटवून घ्यायचं आहे.
आपलं दूध बरंच दाटसर झालेलं आहे. मी एक लिटर दूध ठेवलेलं होतं, त्यामधलं अर्धा लिटरच दूध शिल्लक राहिलेलं आहे. थोडंसं घट्ट झालेलं आहे दूध. आता यामध्ये थोडंसं केशर घालायचं आहे आपल्याला. केशरमुळे दुधाला आपल्या कलर खूप छान येतो. परत एकदा आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला पाच मिनिट हे दूध उकळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ते प्रीमिक्स घालायचं आहे. केशर घातल्यावर मी पाच मिनिट दूध उकळून घेतलेलं आहे. आपल्याला कढईच्या कढईची सगळी मलाई यामध्ये दूध गरम करत करत सगळी यामध्ये खरडून घालायची अशी, म्हणजे दूधसुद्धा आपलं दाटसर होतं आणि चवसुद्धा खूप छान येते. तर सगळी मलाई मी यामध्ये ह्या पॅच्युलानं सगळी व्यवस्थित अशी खरडून घातलेली आहे. आपल्या दुधाला कलरसुद्धा खूप छान येत आहे केशरमुळे. अगदी मार्केटमधल्यासारखे आपण मटका कुल्फी आज घरी बनवणार आहोत. आता यामध्ये आपल्याला प्रीमिक्स घालायचा आहे. प्रीमिक्स घातल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट हे दूध उकळून घ्यायचं आहे, म्हणजे मग थोडंसं दाटसर होतं. असा मस्त सुगंध येत आहे दुधाचा. तर आपण दोन ते तीन मिनिट हे दूध परत एकदा आटवून घेऊया. मी अगोदरसुद्धा दहा ते बारा मिनिट दूध आटवून घेतलेलं होतं. प्रीमिक्स घातल्यानंतर मी हे चार ते पाच मिनिट दूध उकळून घेतलेलं आहे. आणखीन घट्टसर झालेलं आहे. यामध्ये आपण मिल्क पावडर घातलेली नाही किंवा कस्टर्ड पावडरसुद्धा घातलेली नाही, तरीसुद्धा आपलं प्रीमिक्स असं दाटसर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता दूध असं मस्त झालेलं आहे. तर आता खाली काढून आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे मटक्यामध्ये दूध ओतून घ्यायचं आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं दूध दाटसर असं. तर ह्याला खाली आपण काढून घेऊया आणि ह्याला पूर्णपणे थंड करायचं आहे आपल्याला. आपलं मटका कुल्फीचं मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे. पंधरा ते वीस मिनिट मी हे थंड करून घेतलेलं होतं. असं मस्त दाटसरसुद्धा झालेलं आहे. असा मस्त कलर आलेला आहे केशरमुळं, असा नॅचरल कलर आलेला आहे. तर आता आपण हे मटक्यामध्ये हे मिश्रण भरून घेऊया. असा मस्त कलर आलेला आहे.
तर मी इथं मटका कुल्फीचे हे मटके घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी भरून घेतलेला आहे. बाकीसुद्धा मी असेच भरून घेणार आहे मटके. अशा प्रकारे मी मिश्रण ह्या मटक्यामध्ये भरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यावरून थोडंसं आपल्याला पिस्ता गार्निश करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही यावरून केशरसुद्धा घालू शकता, पण मी दुधामध्येच केशर घातलेलं होतं. आता याला आपण मटक्याला झाकण लावून घेऊया. पॅक आपल्याला झाकण लावून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये बर्फ जाणार नाही. आता याला आपल्याला इथं मी बटर पेपर घेतलेला आहे, त्या ग्लासला लावून घ्यायचं आहे आपल्याला. याला आपल्याला रबर लावून घ्यायचं आहे. या ग्लासाला मी बटर पेपर लावून त्याला रबर लावून घेतलेला आहे, म्हणजे यामध्ये बर्फ जाणार नाही. आता आपल्याला हे आठ ते दहा घंट्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे, किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता, म्हणजे व्यवस्थित असं आपली सेट होते कुल्फी. सहा ते सात घंटे मी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तुम्ही बघू शकता फ्रीजरमध्ये. तर आता आपण झाकण काढून बघूया. अशी मस्त आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण सगळे झाकण काढून बघूया. अशी मस्त कुल्फी आपली तयार झालेली आहे, मटका कुल्फी. मस्त कलरसुद्धा आलेला आहे. तर हे ग्लासातले सुद्धा आपण काढून बघूया.
अशी मस्त झालेली आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे. ग्लासातली सुद्धा आपण काढून बघूया. अशी मस्त आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण बघूया, अशी मस्त अशी मलाईदार अशी घट्ट अशी आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम झालेली आहे. तुम्ही जर हे प्रीमिक्स बनवून ठेवलं तर अगदी दहा ते पंधरा मिनटात हे कुल्फी आपली तयार होते. लहान मुलांना तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की बनवून द्या. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल अशी ही मटका कुल्फी आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. कुठलाही आर्टिफिशियल कलर किंवा कोणताही आपण केमिकल न टाकता आपण हे घरच्या घरी नॅचरल कुल्फी बनवलेली आहे. खायलासुद्धा खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.